नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. सुनील नामदेव पांडेकर, मुक्काम काटेवाडी, पोस्ट बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हो, तुमचा आता वाटाण्याचा प्लॉट आहे. किती क्षेत्र आहे टोटल?
आत्ता किती 15 गुंठे.
15 गुंठ्याचा प्लॉट आहे, बरोबर. ह्याला तुम्ही कसं खताचं व्यवस्थापन केलं?
कृषी अमृत 5 बॅग टाकल्या बेसल डोस.
हां, कृषी अमृत 5 बॅग, अजून
दुसरे त्या ह्याच्या RMPH एक
RNPH
एक एक, बर.
एक.
हां.
आणि
आणखी त्या आणि मिरॅकल पुन्हा सम्राट त्याची एक एक बॅग होती.
शक्ती सम्राट मिरायकल.
एक एक SSM एक एक बॅग, RMPH एक एक पुडा आणि कृषी अमृत 5 बॅग, असा बेसोडच भरला.
हां हां हो. कृषी अमृत 5 बॅग. हां.
तर मला सांगा, बेसोडच भरल्यानंतर तुम्ही काय केलं परत? लागण टोकन पद्धतीने केली?
टोकन पहिल्यांदा बेसल डोस भरला, भरून तो असा खुरप्याने हलवून सगळा मोजून मातीच्या आड केला आणि नंतर मग दोन दोन बिया लावल्या सगळ्या.
हां हां, मातीच्या अडक्या लावल्या. काय बदल जाणवला तुम्हाला बेसोडच भरल्यानंतर?
म्हणजे ही जी आहे का नाही ही जाडी ह्याची, ही जाडी भरपूर झाली, अशी एवढीच होत होती पहिली, लहान.
जाडी बर भरपूर झाली. आणि म्हणजे पहिली लहानच लहान निघायची आणि फुटव्या
लहान निघाली. फोटो फोटो पण जास्त निघालेत ना.
निघाल्या. म्हणजे आता बेसोडच भरून किती दिवस झाले असतील आता?
त्याची आता बेसल डोस मी ह्याच्याच वेळा भरले ना, कधी डिसेंबरमध्ये.
ऑक्टोबर डिसेंबर.
डिसेंबरमध्ये.
हां, पहिल्यांदा लावताना डिसेंबरमध्ये लावली ना आपण.
म्हणजे थोडक्यात आता लावली, लागण केली. बरं, तर मला 20 डिसेंबरला, म्हणजे थोडक्यात आता ह्या प्लॉटला नाही म्हटलं तरी 1.5 महिना व्हायला आलाय, बरोबर?
20 डिसेंबरला. हो, 1.5 महिना कमी जास्त झाला आहे म्हणजे.
2 महिने झाले.
हां,
2 महिने,
2 महिने झाले.
2 महिने.
2 महिने व्हायला आला. तर मला सांगा, बेसोडच भरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल जाणवलं? जाडी वाढली, अजून
हा, म्हणजे त्याची वाढ होण्याची ह्याची सर्व म्हणजे व्यवस्थित ही झाली ना.
व्यवस्थित वाढबीड सगळं झालं.
हां.
बरं, ह्याला ड्रिंचिंगला काय काय वापरलं तुम्ही?
ड्रिंचिंगला काय त्याच्यात दिलं तुम्ही ते सांगितलं ते तीच टाकलं ते.
सॉइल चार्जर, एनर्जी बूस्टर,
सॉइल चार्जर, एनर्जी बुस्टरचं आळवणी केलं,
हां, स्वच्छ हां,
मायक्रो. हां,
बरोबर. तर मला सांगा, आता तुम्ही किती वर्ष झालं वाटाणा करताय?
वाटाणा मी आता 2 वर्ष झालं करतो.
2 वर्ष झालं वाटाणा करताय.
हो.
तर मला सांगा, त्या वाटाण्यात आणि ह्या वाटाण्यात काय बदल जाणवला तुम्हाला?
त्या वाटाण्यात म्हणजे कसं माहिती आहे का, एवढी संख्या जास्त येत नव्हती एवढी.
संख्या
हां,
शेंगांची संख्या, शेंगांची
शेंगांची,
शेंगांची संख्या.
संख्या. हां हां.
बरं, शेंगांची संख्या वाढली, बरं, अजून
हां, म्हणजे संख्या वाढली आणि उंची पण वाढली ना त्यामुळे.
उंची वाढली, उत्पादनात फरक पडला.
हा, उत्पादनात फरक पडला.
आता मला सांगा, प्लॉट चालू होऊन किती दिवस झाले? कितवा तोडा आहे हा?
आता चालून हा 5वा तोडा आहे आता.
5वा तोडा आहे हा प्लॉट चालू होऊन.
हो.
तर मला सांगा, ह्याच्या आधी जी करत होता तुम्ही केमिकलवर, तर त्यात किती तोडं होत होतं?
<coughs> चार तोड होत.
4 तोडं होत होतं, म्हणजे 4 तोडंच व्हायचं आणि प्लॉट
हां, म्हणजे लगेच पुन्हा म्हणजे हे होत होतं, खराब व्हायचं.
खराब व्हायचा. आज तुमच्या प्लॉटला 5 तोडं झाले,
हो,
अजून किती होत्या?
तरी पण प्लॉट अजून आहे तसं आहे.
आहे तसं आहे.
काय वाटते तुम्हाला, किती किती तोडं होतील अजून?
अजून दोन
अजून हे 2 ते 3 तोडे सहज होते.
2 ते 3 तोडे सहज होतील,
हो, सहज होते.
होत्या म्हणजे.
बरोबर.
तर मला सांगा, 5 तोड्यात तुम्हाला किती उत्पादन आतापर्यंत सापडले, म्हणजे किती ॲव्हरेज?
डबल माल झाला.
पाच ह्याच्यामध्ये 2 एक टनापर्यंत गेले म्हणजे.
2 एक टनापर्यंत गेलाय, बरोबर.
हो.
तर सरासरी मग जी रासायनिकवर तुम्ही करत होता त्यात 5 तोड्यावर 5 तोड्याला किती जात होतं?
हां. ती किती माझे कमी कमी होत होतं, पण रेट त्यावेळेला सापडला होता, मग ते तो विषय वेगळा होता.
रेट कमी जास्त सापडलेला, पण तो उत्पादन कमी वापरलं.
कमी जास्त. हां.
आत्ता काय दर आहे?
आता काय तसा 25-30 रुपये जातो मार्केटला.
मग आपला किती रुपये जातोय
आपण 50-60न विकतो, म्हणजे बसून मंडईमध्ये.
मंडईमध्ये? सरासरी 50 रुपयाने जरी पकडलं तरी 1 लाख रुपये आपलं होतेत.
हो, 50. हो हो, होतं.
म्हणजे तुम्हाला कमीत कमी या 2 महिन्यात 1 लाख रुपये झाले
सरळ होतं. हो, 1 लाख रुपये मिळाले.
15 गुंठ्यात मिळाले.
15 गुंठ्यात.
हो.
आणि खर्च किती झाला असेल आपल्या खतांचा?
खताचा खर्च किती सांगतोय ना, ते पाच पाच आणि एक 7-1 हजार रुपये खर्च झाला.
7-1 हजार रुपये.
हो.
आणि आत्ता एक तुम्ही ट्रीटमेंट केली कुठली?
कुठली ते ह्याची?
LSQ. LSQ.
हां.
बरं, कायच बदल जाणवला? सोडली कधी?
सोडली की अजून अर्धी सोडली, अर्धी म्हणजे सोडायची.
बरं, काय बदल? हां, सोडायचे. काय बदल जाणवला?
हे फुटवा पुन्हा फुटवं निघाले ह्याची, आणि पुन्हा ते फुलं बिलं लागायला लागली.
म्हणजे हां, फुलं बिलं सगळी लागायला लागली, बरोबर.
हां.
म्हणजे परत उत्पादनाला वाढ व्हायला सुरुवात झाली.
हो लागले. हो.
सर जर आता बघितलं, शेंडा चालू आहे, फुलकळी चालू आहे आणि माल पण चालू आहे, बरोबर.
शेंडा आत्ता चालूच आहे ना, माहिती आहे तुम्हाला. शेंडा काय बंद झालेला नाही. हो.
तर आता बघ शेंगाची संख्या किती दिसते बघा, म्हणजे शेंगांची साईज बघा, म्हणजे शेंगांचं दाण्यांची संख्या बघा
बरोबर आहे. हां.
टाच टाच भरते.
आणि लस्टर लस्टर.
भरतं चांगलं फुल.
काय सांगताल शेतकऱ्यांना?
नाही, नाही, हे चांगलं आहे, म्हणजे कृषी अमृत हे वापरणं म्हणजे सगळ्यात हे आहे.
SCT वैदिक
हो
SCT
वापरलं पाहिजे.
हो.
वैदिक वापर.
अजून काय बदल जाणार मातीत?
मातीत म्हणजे मातीत मऊ बाबा हे होतं जास्त म्हणजे.
मावाशी तसं जर बघितलं तर तुमचं रान चुनखडीच आहे, बरोबर.
हां. हो, चुनखडीचं. बरोबर.
तरी सुद्धा ह्या ह्याच्यात हे होते.
हे होत आहे.
अजून शेंगांची संख्या समजा, शेंगाची शेंगा जर बघितल्या तर एकदम जाडी, वजनाला पण भरलेले आहे.
हां. फुल. हो, वजन आहे सगळ्या भरलेली आहे.
काय बाजारात गेल्यानंतर तुम्ही विकता, काय शेतकरी
बाजारात गेल्यावर गिरायमध्ये तुमचा वाटाणा गोड कसा लागतो? नाही, खरंच घ्या.
गिरायक सांगते
सातारामध्ये मी विकतो, इथं ते इथं तिथे नाही विकत.
सातारमध्ये?
सातारा मंडईलाच बसतो मी.
बरं, काय शेतकरी सांगते
हे किती बी खाल्ला तरी कसा गोड नाही, गोडच लागतोय असा, म्हणजे बाकी वाटाणे आणि आपल्या वाटाण्यात ह्याच फरक दिसतो.
दिसतंय
रासायनिक आणि सेंद्रिय.
हां.
तुमचा पूर्ण वैदिकवर आहे त्याच्यामुळे.
हो.
आणि मला सांगा, शेतकरी जी बाजारात घेऊन जाते ते तुम्हाला रिपीट होतात का?
रिपीट होते ना.
बाहेरचा रेट जरी चालला तर तुमचा 50-60 रुपयानं, म्हणजे किती रुपयानं वाढता तुम्हाला रेट मिळतोय?
हा, 50-60 रुपयांनी जातो. एक सरासरी नाही म्हणजे 10 रुपयांनी आपला वाढता मिळतो.
10 रुपये किलो मागं वाढता मिळतोय,
हां, किलो माग, किलो माग.
किलो माग. हां.
बरोबर. हाच जर सर जर केमिकलवर असता तर काय परिस्थिती असते तुमची आज?
नाही नाही, तो माहिती काय सगळ्या बाकीच्या चालत तसंच झालं असतं ना आपल्याला.
बरं, तुम्हाला टेन्शन राहतंय का शेती करताना?
नाही नाही,
फवारण्या येते?
नाही नाही.
फवारण्या किती कमी झाल्या तुमच्या?
फवारण्या बऱ्याच कमी झाल्या तशी.
होय. आणि भांगलन?
बांगलन कारण हे हे ह्याला ह्यात बांगलन आतापर्यंत एक दिली ह्याला.
एकच.
हां.
नाहीतर ह्याच्या आधी
मल्चिंग पेपर असल्यामुळे हेच नाही.
हां, ह्याच्या आधी काय ती म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त <coughs> गवत असायचं वरती.
गवतच जास्त असायचं.
हां हां.
ह्यावेळी तुम्हाला गवत बघायला भेटलं का?
नाही.
त्या साईडला पण सांगत होता की उंची वाढली, उंची वाढल्यामुळे
हम्म. हो. हम्म. उत्पादन वाढलं सरळ ना. हम्म.
उत्पादन वाढलं. चालेल. तर फुटवा चालू
फुटवा चालूच आहे.
हम्म.
आहे आता जर बघितलं सर तर फुटवा चालू आहे, फुलकळी चालू आहे आणि माल पण चालू आहे.
हम्म. आहेत की आता फुटवा चालूच आहे. हम्म. हम्म. हम्म.
तुमचा तोडा चालूच आहे.
हो, चालूच.
बरोबर. अजून किती दिवस चालेल तुम्हाला वाटते?
अजून एक कमीत कमी 15 ते आठवडा चालेल.
चालेल.
हो.
किती टन उत्पादन गाव अजून इथनं पुढं? आता 2 टन सापडले, ह्याच्या पुढे किती सापडले?
ह्याच्यात होय. हा, अजून एक टन झाला तरी भरपूर झाला.
1 टन झाला तरी भरपूर झाला.
हो, भरपूर झाला ना.
चालेल, धन्यवाद.
हम्म.